माढा तालुक्यामध्ये सीना नदीनं पात्र सोडून अर्धा किलोमीटरपर्यंत आपला प्रवास सुरू केला आहे. त्यामुळे माढा तालुक्याच्या सोळा गावांमध्ये पाणी शिरलंय. पुरामुळे अत्यंत भयानक अशी परिस्थिती माढा तालुक्यात निर्माण झाली आहे. सध्या दोन लाख क्युसेक इतक्या प्रवाहानं सीना नदी प्रवाहित होतीये. याबाबतच माढा तालुक्यातील सीना नदीच्या महापुरातनं आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी संकेत कुलकर्णी यांनी.
माढा तालुक्यामध्ये सीना नदीला आता महापूर आलेला आहे आणि या महापुरामध्ये सीना नदीनं पात्र सोडून सोळा गावांमध्ये सीना नदीचं खरं तर पाणी शिरलेलं पाहायला मिळत आहे. माढा तालुक्यातील उंदरगाव या ठिकाणी आहे की या ठिकाणी समोरच भव्य अशी सीना नदी आहे आणि हेच सीना नदीचं जे पात्र आहे ते पात्र सोडून गावात पुढे समोर साधारणपणे तीनशे ते चारशे मीटर पर्यंत पाणी घुसलेले. अनेक सखल घरांमध्ये जे आहे सखल भागांमध्ये पाणी शिरले, अनेक घरांमध्ये पाणी शिरले. साधारणपणे माढा तालुक्यात चौदाशे पन्नास लोकांचं स्थलांतर झालंय तर अडीचशे लोकांचं रेस्क्यू करण्यात आलंय. रात्रभर एनडीआरएफ ची टीम या ठिकाणी काम करते. अजूनही वाकाव असेल, राहुल नगर असेल, अशा अनेक घरां गावांमध्ये माणसं अडकलेली आहेत. त्या माणसांना देखील रेस्क्यू करण्याचं काम आहे. यासाठी एअरलिफ्टची गरज आहे. वेळ प्रसंगी मिलिटरी देखील मागवण्याची तयारी आता प्रशासनाकडून होताना दिसते. एकंदरीतच सीना नदी पहिल्यांदाच इतिहासात एवढ्या मोठ्या महापुरानं माढा तालुक्यात व्यापली गेलेली आपल्याला पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू मिसाळसह संकेत कुलकर्णी, NDTV Marathi, पंढरपूर.